स्टार्ट.
आज अचानक आम्ही हा बेत ठरवला आणि लगेच तिकडे निघालेलो आहे, कारण खूप दिवसापासून चालू होतं की जायचं आहे जायचं आहे, पण त्याला काही मुहूर्त येत नव्हता की जायला वेळ काही येत नव्हती. पण फायनली त्या दिवशी आम्ही म्हटलं की आज जायचंच. तर मग आम्ही निघालो आणि आलेलो आहे इथं. आमच्या शेजारी एक छान बिर्याणी हाऊस आहे, तर त्याची बिर्याणी खूप दिवसापासून खायची होती. ऐश्वर्याला पण खायची होती आणि मी पण कधी गेली नव्हती. अक्षय विकासने खाल्लेली, पण आम्ही दोघींनी नव्हती खाल्ली. आणि घरी मागवण्यापेक्षा तिथं जाऊन खाण्याची मजा काही वेगळीच असते आणि गरम गरम असते. तर ते म्हटलं घरी मागवायला नको, आपण तिथेच जाऊन खाऊया, म्हणून आम्ही बिर्याणी हाऊसमध्येच आलेलो आहे. आणि भरपूर सारी गर्दी होती, कारण खाली आम्ही इथं वरती फॅमिली रूममध्ये आलेलो आहे आणि दुपारची जेवणाची वेळ आहे. आमची बिर्याणी येईपर्यंत बरेच लोक गेलेले होते, पण खालचा जो हॉल होता तो फुल भरलेला होता. पण मी काही ते शूट केलेलं नाही. मला अजूनही लोकांच्यात कॅमेरा घेऊन किंवा मोबाईल घेऊन शूट करायचं म्हटलं की थोडंसं घाबरायला होतं किंवा कोणी काही म्हणेल की काही असं वाटतं, म्हणून मी जास्त तिकडची गर्दी काही दाखवली नाही. इथं वरती फॅमिली रूममध्येच बसलेलो होतो, तर तेवढंच दिसत आहे. तर आम्ही मागवलेली होती दम बिर्याणी आणि पनीर चिली. तर पनीर चिली खाल्लं स्टार्टर म्हणून आणि बिर्याणी घेतली. 7 अपचे 2 बॉटल घेतलेले आहेत. मी, विकास, अक्षय आणि ऐश्वर्या आहे. तर इथं सेल्फ सर्व्हिस होती, वेटर काही वाढत नव्हता, मग मीच वेटर बनले आणि सगळ्यांना ही बिर्याणी सर्व केली. आणि इथं चालू आहे, ज्याला जो पीस आवडतो त्याने तो घ्यायचा आणि ज्याला जो आवडत नाही तो त्याच्या <laughs> डिशमध्ये टाकायचा, असं होतं. तर असं चालू होतं आणि खूप छान बिर्याणी आहे आणि खूपच गर्दी असते इकडं, खूप गर्दी असते. आणि मंगळवार होता त्या दिवशी आम्ही गेलो होतो. तर बिर्याणी आम्ही खाल्ली आणि हे बघा, खूप एक पुरली नाही आम्हाला, आम्ही परत अजून एक मागवली, कारण क्वांटिटी वगैरे किती आहे ते बघावं म्हटलं आणि मग मागवावी.
अक्षय काही या म्हणलं, हॅलो म्हणतो. विकी पण बोलवणार या, विकी या म्हणलं.
ते स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे बुधवार आणि आता चला आपण जाऊया किचनमध्ये, आज काय बनणार आहे ते बघूया आपण. चला.
तर इथं मी पालक घेऊन आलेली होती. तर आज gargatipalak बनवणार होते. तर खूप दिवस झालं पाऊस पडल्यापासून पालेभाज्या काही चांगल्या मिळतच नव्हत्या, मध्ये मध्ये तर येतच नव्हत्या कारण खूप महाग होत्या आणि ज्या पण होत्या त्या अशा चिखल माती खूपच किडलेले सडलेले पानं होते. म्हणजे खूप दिवसातून मी आज पालक घेऊन आले होते आणि पालक छान लागतो. जर तुम्ही या पद्धतीने खरंच पालक केलात ना तर अतिशय छान आणि चविष्ट असा हा पालक लागतो आणि खरंच सगळे आवडीने खातील. तर मी ही पालकाची गड्डी आणलेली आहे आणि बघा 30 रुपयाला पालक होता, त्याच्यात 25 रुपयाची कचराच निघालेला आहे आणि थोडासा पालक निघालेला आहे. तर इथं सकाळचा नाश्ता अक्षयचा चालू आहे. दही आणि ड्रायफ्रूट्स आहेत आणि थालीपीठ आहे, ते भाजणीचं थालीपीठ केलेलं होतं, तर त्याचा नाश्ता चालू होता. मी पालक निवडला आणि इतकासा पालक निघालेला आहे, कचराच खूप जास्त निघाला. आणि पालकावर असं मीठ टाकून घेतलं आणि नंतर थोडा वेळ भिजत ठेवला, म्हणजे त्याच्यात काही किडे किंवा माती वगैरे असेल ती खाली राहते. मिठामुळे आहे ना, कुठलीही पालेभाजी आणली ना तर आपण अगोदर त्याच्यावर मीठ टाकून पाण्यात एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवायचे आहे, म्हणजे त्याच्यावर जर काही किडे आळ्या असतील तर त्या पाण्यात मरून जातात. आणि इथं ऐश्वर्याचं अजून थालीपीठ चालूच होती आणि थोडा वेळ भिजत ठेवलं तर त्याच्यावर चिखल माती असणारं पण पूर्ण निघून जातं.
टोमॅटो.
तर इथं पालकवरती टाकलेला होता, त्याच्या अगोदर ऐश्वर्याने त्याच्यात शेंगदाणे टाकली होती, हरभऱ्याची डाळ, टोमॅटो चिरून टाकले होतं. टोमॅटो एक दोन अख्खे टोमॅटो असतात तर ते टाकायचे, छान लागते पालकाला चव. आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि हे आहे ती मी नंतर मुगाची डाळ अर्धी वाटी भिजवून घातलेली आहे, कारण मुगाच्या डाळीमुळे दाटसरपणा येतो छान पालकाला म्हणून. आणि हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे हे क्रंची मध्ये मध्ये यावं म्हणून त्याच्यासाठी हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे टाकले होते. आणि हे बघा एक 2-3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि छान असा हा पालक शिजलेला आहे. तर हा गरम आहे, तर गोठून घ्यायचा आहे रवीने वगैरे, किंवा मग तुम्हाला असा हाताने जर करायचं असेल तर तुम्ही असं हाताने पण करू शकता, कारण असं हाताने केलं तर मला म्हणजे जमतं हाताने, किंवा मला म्हणजे छान हातानेच केलेलं आवडतं. मग मी असं हातानेच छान असा पालक एक जीव करून घेते. आणि बघा एक जीव झालेला आहे पूर्ण पालक. आणि आता हा आपला पालक आपल्याला आता फोडणी द्यायचा आहे पालकाला. तर त्याच्यासाठी कढईत ऐश्वर्या इथं फोडणी देत आहे. कढईत तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर कढईत जिरे, मोहरी, हिंग टाकायचं आहे आणि ही हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे तर तो पण टाकायचा आहे फोडणीला. आणि छान असं ते परतून घ्यायचं आहे तेलावर, कच्चं असतं ना आपण वाटून घेतो ते, तर छान खमंग असा त्याचा सुगंध सुटलेला होता.
आणि आता इथं त्याच्यात थोडासा आपला जो घरगुती काळा मसाला असतो तर तो टाकायचा आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट. तर हे हिरवी मिरची आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा किंवा फक्तच हिरवी मिरची वापरली तरी पण चालेल आणि किंवा लाल तिखट वापरलं तरी पण चालेल, पण आम्ही दोन्ही पण वापरलेलं आहे. आणि बघा भाजी गोठलेली होती ती टाकून घेतलेली आहे आणि कलर तेलात तिखट टाकल्यामुळे कलर खूप सुंदर आलेला आहे. तर कधी पण तुम्ही भाजी कुठलीही करताना जर तेलात जर तिखट टाकलं तर त्या भाजीला तवंग छान येतो आणि छान कलर दिसतो त्याचा. आणि ती गोठलेली भाजी टाकलेली आहे आणि आता आपल्याला जितकी दाटसर पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण त्याच्यात पाणी घालायचं आहे आणि एकसारखी करून घ्यायची आहे. तर इथं आता वरून पण फोडणी देत आहे ऐश्वर्या, त्यालासाठी लसूण ठेचून घेतलेला आहे, अख्खी मिरची आहे आणि कसुरी मेथी घातलेली आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण घाला, कारण पालकाला थोडासा उग्रवास असतो तर या गोष्टीने थोडासा त्याचा उग्रवास कमी होतो कोथिंबीर किंवा कसुरी मेथी वगैरे याने. आणि फोडणी देऊन छान त्याला दणदणीत अशी उकळी काढून घेतलेली आहे. आणि आपला जो हा पालक आहे gargatipalak तर तो तयार आहे. हा भातासोबत मला खूप आवडतो, अतिशय छान लागतो. तर तुम्हाला कशासोबत आवडतो ते सांगा, भात, चपाती किंवा भाकरी, तुम्ही कशावरही खाऊ शकता. आणि तयार आहे आपलं दुपारचं जेवण. तर या जेवायला पालकाची भाजी, भाकरी, सॅलड आणि कॉर्नचे दाणे आहेत जे भाजून घेतलेले आहेत. तर मस्त छान अशी भाजी आणि भाकरी. आणि नंतर आम्ही संध्याकाळी म्हणजे रात्रीच जेवण झाल्यानंतर गेलो होतो इथं दूध प्यायला, मसाला दूध प्यायला. याच्या अगोदर पण मी तुम्हाला याचा व्हिडिओ दाखवलेला आहे दूध प्यायचा. मस्त छान असा बाहेर पाऊस येत होता म्हणून म्हटलं चला आज आपण दूध पण पिऊन येऊया. तर दूध प्यायला आम्ही दूध वगैरे घेतलं.
तर गेलो.
तर असा होता आमचा छोटासा ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ माझे व्लॉग आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.
ऐश्वर्या. स्टार्ट. ये इकडे बघ.